Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
डॉ.दीपक सावंत यांना पीएचडी पदवी प्रदान, उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते विशेष सत्कार सोहळा संपन्न. माजी आरोग्यमंत्री आणि राज्याच्या कुपोषण निर्मूलन टास्क फोर्सचे प्रमुख डॉक्टर दीपक सावंत यांना Socio Political Impact of Covid एकोणीस with Respect of Maharashtra या विषयावरील संशोधनासाठी डॉक्टरेट पीएचडी पदवी प्रदान करण्यात आली. या गौरवास्पद यशाबद्दल त्यांचा विशेष सत्कार सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थित मुंबईतील यशवंतराव चव्हाण संकुलात पार पडला. या सोहळ्यात उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर सावंत यांच्या आरोग्य क्षेत्रातील योगदानाची विशेष प्रशंसा केली. कोरोना काळातील प्रशासनिक आव्हाने आणि त्यावर उपाययोजना यावर त्यांनी मांडलेल्या दृष्टिकोनाचेही कौतुक करण्यात आले. आरोग्यमंत्री म्हणून तसेच कुपोषण निर्मूलनासाठी त्यांनी मेळघाट, नंदुरबार, पालघर येथील दुर्गम भागात केलेल्या कार्याचीही यावेळी उल्लेखनीय दखल घेण्यात आली. या कार्यक्रमाला आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री दादा भुसे, राज्यमंत्री योगेश कदम आणि आमदार उपस्थित होते. डॉक्टर सावंत यांच्या संशोधनातून आरोग्य आणि प्रशासन क्षेत्राला नव्या दिशेने मार्गदर्शन मिळेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.